मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
भाजपा ओबीसी मोर्चाचे नाशिक शहराध्यक्ष अजय आघाव यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. भाजपा ओबीसी मोर्चाचे नाशिक शहर अध्यक्ष तथा सिद्धिविनायक फर्निचर अँड इलेक्ट्रॉनिक्स मॉलचे संचालक श्री अजय आघाव यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात संपन्न झाला. वाढदिवसानिमित्ताने अजय आघाव यांची बहीण सौ आशाबाई खाडे व धर्मपत्नी सौ उमा आघाव यांनी औक्षण केले. अजय आघाव यांना सौ मेघना दीपक साकोरे बोर्डीकर, राज्यमंत्री, सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण, पाणीपुरवठा व स्वच्छता, ऊर्जा, महिला व बालविकास, सार्वजनिक बांधकाम, महाराष्ट्र राज्य यांनी पत्र पाठवून शुभेच्छा दिल्या. अजय आघाव यांना भाजपा प्रदेश प्रवक्ते लक्ष्मण सावजी, भाजपा ओबीसी मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष संजय गाते, भाजपा ओबीसी मोर्चा प्रदेश सरचिटणीस मनोजजी ब्राह्मणकर, भाजपा ओबीसी मोर्चा प्रदेश सरचिटणीस राजेंद्रजी मोरे, आबासाहेब टरफले, सारिका नागरे, हबप राम महाराज गणेशकर, हबप सोपान महाराज, प्रदीप तात्या काळोखे, गणेश शेठ काळोखे, प्रभाकर आघाव, उद्योजक शंतनू शिंदे, शिवाजी बर्के, डॉक्टर महाजन सर, उमेश शिंदे, अमोल शेळके, रोशन देवरे, अविनाश शिंदे, भाऊसाहेब मटाले, सुमित बोराडे, प्रताप मगर, संतोष उबाळे, हेमंत महाजन, ज्ञानेश्वर आंधळे, योगेश घुगे, राहुल निफाडे, मच्छिंद्र माळी, सुदाम जाधव, भाजपा ओबीसी मोर्चातील व शहरातील भाजपा पदाधिकाऱ्यांनी यांनी शुभेच्छा दिल्या. तर माऊली मित्रमंडळाच्या सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी तसेच श्री महाकालेश्वर मंदिर समितीच्या वतीने अजय आघाव यांना वाढदिवसानिमित्ताने शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी अजय आघाव यांचा मित्रपरिवार, नातेवाईक व आप्तेष्ट यांनीही वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.